नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मला एका ताईंची कमेंट आली होती, तुम्ही कोणत्या साईजसाठी किती मापाची कटोरी घेता. तर पहा, आज आपण कटोरीचा चार्ट पाहणार आहे आणि किती साईजमध्ये आपल्याला या इथे पहा ही वाढीव कटोरी आहे, किती कटोरी वाढवायची असते हेही आपल्याला पाहायचं आहे. तर आपण मागील एका व्हिडिओमध्ये कटोरीचा हा डायग्राम पाहिला होता, नंतर बाहीचा डायग्राम पाहिला होता. तर ही जी मूळ कटोरी आहे, तर या इथे पहा, इथून इथपर्यंत जी कटोरी आहे ती प्रत्येक साईजनुसार वेगवेगळी असते. तर ही कटोरी किती घ्यायची हे आज आपण पाहणार आहे. तर ही कटोरी आहे ते छातीच्या मापानुसार वेगवेगळी असते आणि कधी कधी आपल्याला ब्लाऊजवरून माप घेऊन जसं ब्लाऊजवरती कटोरी आहे तशी कटोरी आपल्याला पेपरमध्ये जेव्हा आपण असा पेपर पॅटर्न तयार करतो त्यावेळेस घ्यायला लागते. तर आपण सुरुवातीला चार्ट पाहूया. इथे पहा, इथून इथपर्यंत आपला छातीचा चौथा भाग आहे, यावरून आपण छातीचा भाग काढत असतो. तर 32साठी आपण किती कटोरी घेणार, 36साठी किती कटोरी घेणार हे आज आपण पाहायचं आहे. तर हे डायग्राम जे आहेत मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितलेले आहेत. पेपर पॅटर्न कटिंग करतानाही मी व्यवस्थित समजावून सांगते आणि हे डायग्रामचे व्हिडिओही मी सेपरेट केलेले आहेत, तिथेही मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे हे दोन्ही डायग्राम मी समजून सांगितलेले आहेत. तर तुम्हाला या इथे ही जी मूळ कटोरी आहे ते मी तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय पाहायचं आहे. हे जे कटोरीचं माप आहे इथून इथपर्यंत हे माप आज आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, या इथे मी त्यासाठी चार्ट तयार करणार आहे. 28 साईजसाठी पहा छाती असणार आहे 28, तर त्यासाठी आपण कटोरी किती घ्यायची आहे, 4.5 इंच आपल्याला कटोरी घ्यायची आहे. या इथे मी जरा डार्क करून दाखवते. 28 साठी आपल्याला 4.5 इंच कटोरी घ्यायची आहे. आता 30 साईजसाठी आपल्याला कटोरी घ्यायची आहे 4.5 इंच. या इथे मी फक्त जी मूळ कटोरी आहे त्याचं माप देत आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथून एवढी जी कटोरी आहे त्याचं आपल्याला आज फक्त माप पाहायचं आहे. 32 साईजसाठी कटोरी आपल्याला घ्यायची आहे 5. इथे पहा 34 साईज, 34 साईजसाठी आपण कटोरी घ्यायची आहे 5. 36साठी 5.5 इंच कटोरी घ्यायची आहे. तर या इथे पहा, ही साईज 36 आहे. कधी कधी आपल्याला 5.5 कटोरी घ्यावी लागते, कधी कधी आपल्याला 5 इंच कटोरी घ्यावी लागते. या इथे मी तुम्हाला दोन्हीही मापे या इथे मी लिहून देते, 5 आणि 5.5. तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरती जे माप असेल ते या इथे घ्यायचं आहे. 38 साठी 6 इंचाची कटोरी घ्यायची आहे. 40 साईजसाठी पहा कटोरी 6 आणि 6.5. आता या इथे 40 साईज ही हेवी साईज आहे, तर आपल्याला हेवी साईजमध्ये 6.5ची कटोरी शक्यतो काढावी लागते. पण जरी साईज 40 असली तरीही एखाद्याच्या शरीरामध्ये थोडा बदल राहतो. शरीरामध्ये बदल असल्यामुळे आपल्याला या इथे 6 इंच कटोरी घ्यायची आहे, कारण कोणाकोणाची चेस्ट जी आहे मोठी असते त्यांना 6.5 इंच कटोरी घ्यायची आहे. या इथे 42 चेस्टसाठी 6.5 कटोरी घ्यायची आहे. तर हे फक्त मूळ कटोरीचं माप आहे हे लक्षात घ्या, इथे जमलिंग करू नका, कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. इथे मूळ कटोरीचं माप आहे, हे वाढीव कटोरीचं माप नाही. आणि 44 साईजसाठी सुद्धा आपल्याला 6.5 इंच कटोरी घ्यायची आहे. तर या इथे मी तुम्हाला या प्रकारे हा चार्ट दाखवला. आता ही कटोरी किती आणि कशी वाढवायची हे पहा. तर ही जी मूळ कटोरी आहे जेव्हा आपण कट करून काढतो तेव्हा एका सेपरेट पेपरवरती या पद्धतीने हा जो मधला कटोरीचा भाग आहे तो आपण अशा पद्धतीने ठेवतो आणि ठेवल्यानंतर ती कटोरी, ही जी कटोरी आपण येथे ठेवू तेव्हा ती आपण आहे अशी ड्रॉ करून घेतो. ड्रॉ केल्यानंतर पहा इथे आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचा आहे, म्हणजे इथे आपलं इथे शिलाई येतं, म्हणजे आपण जेव्हा कटोरी जोडतो त्यावेळेस आपण इथे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागतं, म्हणून आपल्याला इथे पहा गळ्याजवळ अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. परत इथे आता पहा इथे आपल्याला पाव इंच फक्त हुक आणि लूक पट्टी जोडण्यापुरतं आपल्याला इथे पाव इंच वाढवायचं आहे. तर इथे आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे, कारण इथून आपली हुक आणि लूक पट्टी येते जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करतो तेव्हा, तर तेव्हा आपल्याला फक्त पाव इंच आपल्याला या इथे वाढवायचं आहे. आता ही कटोरी जी आहे ते आपण तिन्ही बाजूनी समसमान वाढवत असतो. तर पहा, या साईडला ही समोरची बाजू आहे, हा इकडची साईड जी आहे ती साईड पारला जोडतो आणि परत आपल्याला इथून इथं याचा सेंटर करायचा आहे आणि सेंटरलाही आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर इथे आपण तिन्ही जागी आपण सेम माप घेऊन कटोरी वाढवतो. तर पहा, इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे, इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि इथेही मी 1.5 इंच घेतलेला आहे. मग परत हे 1.5 इंच घेतलं, इथे हे 1.5 इंच घेतलं आणि परत हे पॉईंट, ह्या दोन्ही पॉईंटचा इथे मी सेंटर केलेला आहे. सेंटरपासून खाली मी 1.5 इंच घेतलं आणि हे पॉईंट जे आहेत ते मी असे या इथे जोडलेले आहेत. परत हा हुकलूक पट्टीचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने जोडायचा आहे. आता इथे कटोरीला आकार देण्यासाठी पहा, इथे आपल्याला याचे 4 भाग करायचे असे आणि मग इथून आपल्याला कटोरी वाढवायची आहे. इथे अर्धा वाढवलेला आहे, इथेही आपल्याला अर्धा वाढवायचा आहे. इथे परत 0.75 इंच वाढवायचं, परत 1 इंच आणि परत 1.25 इंच आणि इथे 1.5 इंच आहे. तर असे इथे 4 पॉईंट द्यायचे समसमान. याने काय होतं, हे पॉईंट दिल्यामुळे कटोरीचा आकार आहे तो एकदम परफेक्ट येतो, कुठेही असा पसरल्यासारखा होत नाही. एकदम जशी आपली मूळ कटोरी आहे त्याच पद्धतीची इथे ही कटोरी तयार होते. म्हणजे हा आकार जो आहे इथला तो तयार होतो. त्यासाठी आपल्याला हे पॉईंट द्यायचे आहेत आणि आकार द्यायचा आहे. बाकी या पॉईंटचा बाकी काही उद्देश नाही, आकार व्यवस्थित येण्यासाठीच हे फक्त आपण पॉईंट घेतो. तुम्ही हाताने जरी आकार व्यवस्थित दिले तरी चालतात. तर पहा, आपण कटोरी प्रत्येक साईजनुसार किती वाढवायची. फक्त मी तुम्हाला या इथे हे जे माप आहे 1.5 1.5 1.5, तर मी इथे 3 ठिकाणी 1.5 1.5 लिहून दाखवणार नाही, फक्त एकच 1.5 दाखवणार आहे. तर तुम्ही हे समजून घ्यायचं की आपल्याला इकडे इकडे आणि इथे सेंटरला हे 1.5 1.5 इंचानेच कटोरी अशी वाढवायची आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, पहा, 28 साईजसाठी आपण 1.25 इंच कटोरी वाढवायची आहे. तर पहा, आता इथे मी 1.25 इंच लिहिलं, तर फक्त एका साईडने कटोरी आपण वाढवत नाही. काही काही पहा एकाच साईडने कटोरी वाढवतात, तर तसं नाही आहे आपलं कटिंग. आपलं कटिंग कसं आहे, दोन्ही साईडून आणि सेंटरला असं कटोरी वाढवायची आहे. तर पहा, इथे मी 28 साईजसाठी 1.25 इंच लिहिलेलं आहे. तर 1.25 इंच आणि मग 28 साईजची तुम्ही कशी वाढवणार, इथे 1.25 इंच घ्यायचं, इथे 1.25 इंच घ्यायचं आणि इथे 1.25 इंच घ्यायचं आहे. तर हे तुम्ही लक्षात घ्या.
आता 30 साईजसाठी सुद्धा आपण 1.25 इंचानेच कटोरी वाढवणार आहे. तर मी तुम्हाला पहा मी दोन ठिकाणी लिहून देते म्हणजे तुम्हाला समजेल. सव्वा सव्वा इंचानेच आपल्याला अशी कटोरी वाढवायची आहे. तुम्हाला कुठे कन्फ्युजन होऊ नये यासाठी मी या पद्धतीने लिहून देते. आता ही लहान साईज असल्यामुळे आपण सव्वा सव्वाच इंच वाढवायची आहे, कारण या साईजला टोक जास्त येऊ द्यायचं नाही, पप जास्त येऊ द्यायचा नाही. इथेही आपल्याला 1.25 इंचाने कटोरी वाढवायची आहे. आता 34 साईजसाठी 1.5 इंचाने आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर 1.5 इंच पहा, इथे 1.5, इथे 1.5 आणि इथे 1.5 घ्यायचं आहे 34 साईजसाठी. मूळ कटोरीपेक्षा इकडे आपल्याला 1.5 इंचाने वाढवायची, इकडे 1.5 इंचाने वाढवायची आणि खाली 1.5 इंचाने वाढवायची आहे. 36साठी सुद्धा आपण 1.5-1.5 इंचानेच कटोरी वाढवतो. शक्यतो आपण 1.5-1.5 इंचानेच कटोरी वाढवतो. जसे साईज मोठी होईल म्हणजे 40 किंवा 42च्या पुढे तेव्हा मात्र आपण 1.75 इंच घेतो. 40 साईजसाठी सुद्धा तुम्ही 1.5 इंच वापरलं तरीही कटोरी परफेक्ट बसते. 1.5 इंचाने कटोरी वाढवली की काय होतं, जे कटोरीला टोक येतं ते जास्त येत नाही. 38ची सुद्धा आपण 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवायची आहे. इथेही मी 1.5 इंचानेच कटोरी वाढवते. जर जास्त हेवी साईज वाटली तरच मी या इथे 1.75 इंच घेते, नाहीतर मी 1.5 इंचाने या इथे घेते. इथे मात्र आपल्याला 1.75 इंचाने कटोरी वाढवायची आहे. तर पहा, इकडे 1.75 इंच, इकडे 1.75 इंच आणि इथे 1.75 इंच अशी आपल्याला कटोरी वाढवायची आहे. 44 साईजसाठी सुद्धा आपण 1.75 1.75 इंचानेच कटोरी वाढवायची आहे. तर अगदी सोपा चार्ट आहे, काही अवघड नाही. तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर सर्व साईजसाठी पहा, इथे पाव आणि इथे अर्धा कंपल्सरी आहे. इथे मात्र थोडा चेंज होतो, ते आपल्याला करायचं आहे. आणि हा आकार अगदी व्यवस्थित द्यायचा आहे. पसरट आकार किंवा कटोरी चपटी आत ओढल्यासारखी अशी कटोरी होऊ नये यासाठी आपण फक्त इथे पॉईंट द्यायचे आणि आकार द्यायचा आहे. तर पहा, या इथे एकदम छोटीशीच माहिती मी या इथे तुम्हाला सांगितलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.